आदरणीय प्रिय मकरंद अनासपुरे साहेब, आता मी आपल्याकडे लक्ष वेधून माझे मनोगत मांडत आहो. नातीच्या शाळेमुळे मला 2 महिन्यापासून जायबंदी केलं होतं. मला तुमचं खरं वाटत नाही की तुम्हाला ते मी जेव्हा गुगलवर टाईप केलं की फॅमिली फोटो ऑफ मकरंद अनासपुरे साहेब, तर तुमचे गोड गोड मुलं सोडून पत्नी तुम्हाला असे बाहेर शेतामध्ये अशा कार्यक्रमांमध्ये सहज कशी काय जाऊ देते? तर ही माझ्या घरचीही समस्या होती. आणि बाबासाहेबांचा जेव्हा फोन आला <clears throat> तेव्हा मी तुमच्या नावाचा गैरवापर केला आणि म्हटलं, अगं देशाचा एवढा मोठा नट, त्यांच्यासोबत मी स्टेजवर बसणार, मला पण भाषणाची संधी मिळेल. आणि मग माझ्या घरगृहिणीने स्वतः त्या घराच्या जादा जबाबदाऱ्या स्वीकारून मला या <clears throat> कार्यक्रमाला येण्याची परवानगी दिली. तर असो, देवमाणसं आपण जेव्हा बोलता तेव्हा प्रत्येकाचं मन हलकं हलकं, फूल उडे गुलशन गुलशन असं होतं. परंतु मी सुद्धा तुमच्यासारखाच राजहो विदर्भाच्या खेड्यातला बोलीभाषेतला आहो. पण आता जेव्हा मी मराठी भाषा असो की हिंदी असो की इंग्रजी, जेव्हा मी पत्र लिहितो त्यावर मी लिहितो की शांत डोकं असताना वाचावे, बुद्धी ठिकाणावर असल्यावरच वाचावे, कठीण भाषा पहाटे 3 वेळा वाचावे, 3 वाजता वाचावे वगैरे वगैरे. हे सांगण्याचा हेतू हाच की भारत मातेनं मला या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि कित्येक गोष्टी तुमच्या उपस्थितांना खऱ्या वाटणार नाहीत, मात्र धक्क्यावर धक्के ज्याला म्हणतात ते मी आपल्याला देऊ इच्छितो, गोड प्रेमाचे धक्के. 15 ऑगस्ट 21 रोजी भारतमातेनं तिच्या व्याधीमुक्त भारतमातेसाठी, चांगल्या समाजरचनेसाठी माझी निवड केली. मला खरं वाटेना. पृथ्वीवरचा बोज दिवस 19 सप्टेंबर 22 रोजी मी तिला वचन दिलं की तू दिलेली जबाबदारी मी शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडेन आणि साधा भाजीपाला, फळं, स्वस्त वस्त, उपास, वमन, एनिमा अशी ही जी तपसेवा सुमिरन 6500 वर्षापूर्वीची आरोग्य प्रणाली आहे, तिला तुमच्या मुंबईच्या भाषेत NDS, ANDS, Ojas system, new diet system, intermediate fasting ओळखतात.
तर ती 157 कोटी लोकांपर्यंत माहीत करून देईन. आणि माझा हा प्रवास सुरू असताना मकरंदजी, भारतमातेनं आयुष्यभर माझे खूप लाड केलेत. मला वामनराव पैंच्यासारखं व्हावं वाटत होतं. आता तीच वाट चालू आहे का मलाही समजत नाही. मी खूप गोंधळलेला आहो. मात्र तुमच्याप्रमाणेच एक दिवस मकरंद अनासपुरे म्हणा की अमिताभ बच्चन की अक्षय देवगण याप्रमाणे मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक दिवस नट म्हणून काम केलं. ती छोटीशी 1 मिनिटाची फिल्म होती, ती मी यामध्ये लिंकमध्ये डिस्क्रिप्शन दिलेलं आहे एका योजनेची. आणि तेव्हा मला समजलं की रिटेक कशाला म्हणतात, ॲक्शन म्हणजे सायलेन्स, ॲक्शन, कॅमेरा, रोलिंग आणि ते रिटेक आणि संध्याकाळी खरोखर अतिशय मानसिकदृष्ट्या थकणं, ह्या सर्व अनुभव मला आलेले आहेत. आणि अशा या वातावरणात तुम्ही मात्र शेतामध्ये, गावांमध्ये सयाजी शिंदेसाहेब किंवा नाना पाटेकरजी काम करता, तेव्हा आम्हा ग्रामस्थांना खूप ऊर भरून येतं की ही आपली माणसं आहेत. असो, सर्वप्रथम मला तुम्हाला सुधारावं लागेल, कारण तुम्ही सुधारलात तर तुमची 1000 खेडी निश्चितच व्याधीमुक्त आणि दवामुक्त होतील. तर महोदय, पुन्हा मी थोडंसं पाल्हाड लावतो आणि इथं येण्यापूर्वी 29 मार्चला मी ध्यानीमनी नसताना नाशिकला होतो 3 वाजेपर्यंत एका कार्यक्रमात आणि भारत मातेने मला गुरुदक्षिणा हॉलवर नेलं आणि मग लक्षात आलं की दादासाहेब फाळकेंना 15 ऑगस्ट 2047 रोजीचं हे पूर्ण करण्यात त्यांच्या फिल्म इंडस्ट्रीचा सुद्धा सहभाग आवश्यक आहे. आणि म्हणून तुमच्या फिल्म इंडस्ट्रीचा जो भगीरथ आहे, मुकेश कनेरीजी, त्यांना मी 2 तास पाहत राहिलो. म्हटलं, अरे बापरे, ह्या एवढं सर्व कार्यक्रमाचं आयोजन हा ध्येयवेडा मनुष्य कुठलाही स्वार्थ न ठेवता प्रकृती खराब होऊन अमर्याद मानसिक शारीरिक कष्ट घेऊन आयोजित करत आहो. आणि त्या मुकेश कनेरीजीसोबत आता या 2-3 दिवसामध्ये माझी चर्चा होणार आहे. हा सुद्धा मला फार मोठा भारतमातेचा आशीर्वाद वाटतो. आणि म्हणून जेव्हा मंत्रालयासारख्या सर्वोच्च प्रशासकीय ठिकाणाहून मला येण्याचा मान मिळाला, तुमचे जे दैवत आहेत दादासाहेब फाळके, त्यांच्या आत्म्याच्या आशीर्वादाने मी इथं आलो.
तर हेतू हाच की निश्चितच माझ्याबद्दल तुमच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण व्हावं आणि प्रशासकीय अधिकारी असल्यामुळे इच्छा लादण्याची ती सवयच आहे, ती वृत्तीच आहे आणि म्हणूनच आम्हा लोकांचं नाव असतं प्रशासकीय अधिकारी. मकरंद अनासपुरे साहेब, 100 वर्षापासून या विद्येवर संशोधन सुरू आहे. मात्र आम्हाला एक वरिष्ठ अधिकारी म्हणत, आम्ही मूर्ख आहो, गाढव आहो, नालायक आहो. आम्ही म्हणू की साहेब, आम्ही एवढे मोठे अधिकारी, कलेक्टर रँकचे आणि आम्हाला खराब वाटतं. तर ते पुन्हा ओरडून म्हणायचे की नाहीतर का तुझी बायको किंवा तुझं नोकर तुला म्हणणार आहे, मी मोठा आहे, मी तुला म्हणणार. हे यासाठी सांगतो की 100 वर्ष या विद्येवर संशोधन सुरू आहे, पण शासनाला त्याची माहितीसुद्धा नाही, यासारखं दुर्भाग्य कोणतं. आणि आता मी जेव्हा समाज परिवर्तनचा हा रथ ओढत आहो तेव्हा हसावं की रडावं समजत नाही. थोडंसं मनमोकळंच बोलतो की आम्ही अधिकारी काम करत नाही आणि हे मी म्हणत नाही. 1995मध्ये पोखरणचा प्रोजेक्ट यशस्वी झाला असता, पण आम्ही अधिकाऱ्यांनी न वाचल्यामुळे तो गुलदस्त्यात पडला. मात्र तेव्हाचे इंजिनियर अब्दुल कलाम साहेब यांनी पाठपुरावा केला आणि अटल बिहारी साहेबांनी त्याला हिरवा कंदील दिला आणि 2000मध्ये आपण जगामध्ये महासत्ता म्हणून ओळखला गेलो. असो, सांगण्याचा हेतू हाच की ही जी विद्या आहे ही एवढी महान आहे की तुम्ही कुठलाही आजार सांगा, कुठलीही व्याधी सांगा आणि दिनक्रम तर एवढा सोपा आहे की सकाळी 6 वाजता उठा, एक महिनाभर तुम्हाला एनिमा घेणं आवश्यक असतं. 7 वाजता तुम्ही जलधोती, रामदेव बाबाची प्रसिद्धच आहे, 10 ग्लास पाणी पिऊन ओकाऱ्या करा, ती जलधोती एक महिना करावी लागतं. त्यानंतर 11 वाजेपर्यंत उपाशी राहा, ज्याला तुम्ही इंटरमिजिएट फास्टिंग म्हणता, आणि 11 वाजता 60-70 ग्राम हिरव्या पानांचा ज्यूस घ्या. त्यामध्ये काही फळ, केळं, द्राक्ष, जे काय सस्ते फळं असतील ते ॲड करा. 1 वाजता तुम्ही भूक लागली की आगीवर न शिजवलेलं सलाड, फळं, चिंचेची चटणी असं स्वादिष्ट नॅचरल जेवण करा. 4 वाजता कारल्याचा ज्यूस घ्या. 5 वाजता 50% गाजर मुळे आणि 50% पोहे असा नाश्ता करा आणि 7 वाजता एक भाजी, एक भाकर, 3 वाट्या भाजी, 1 वाटी डाळ अशा प्रमाणात जेवण करा. महोदय, तुम्ही जी आता करता अशी दिवसाला 1 तास किंवा आपल्या कमाईच्या एक दशांश असं समाजाची सेवा करा.
आणि समजा आपण मला इथं बाबासाहेब पावसेंनी हाकलून दिलं किंवा शिव्याही घातल्या तरी त्यांच्याबद्दल मनात गाठा न बांधता त्यांच्याबद्दल आदर ठेवणं, हा गंगेच्या पाण्यासारखा स्वच्छ स्वभाव ठेवणं, याला सुमिरन म्हणतात. तर अशा या महान विद्येनं कुठलेही आजार सांगा, ते आपण श्रद्धेने आणि निष्ठेनं केले तर हटतात. आणि यामधून आपल्याला 15 ऑगस्ट 21 रोजी एकही व्याधीयुक्त नागरिक उरणार नाही एवढी शक्ती याच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच दादासाहेब फाळकेंसारखे माणसं, मुकेश कनेरीसारखे माणसं मला प्रोत्साहन देत आहेत, तुम्ही प्रोत्साहन देत आहात. जेव्हा तुम्ही ही जीवन पद्धती तुमच्या अवलंबात आणाल तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल की अरे बापरे, एवढी सोपी ही जीवन प्रणाली. आणि डॉक्टर हरिभाऊ कानडे, भारतमातानिष्ठ डॉक्टर, जे